आज बघणार आहोत आपण शिपमध्ये कार्गो लोड कसा होतो.
तर जय शिवराय मित्रांनो, माझं नाव जय मोरे आणि मी आहे मर्चंट नेव्हीमध्ये.
वाजणार होते संध्याकाळचे 4 आणि मी निघालो आता ड्युटीवर. ड्युटीवर गेल्यावर पहिले चेक केले टाईड टेबल, म्हणजेच भरती ओटीची वेळ, आणि घेतला डेकवर एक राऊंड. हा आहे कार्गो प्लान. याच्यावरून कळते आम्हाला कोणत्या कार्गो होल्डमध्ये किती कार्गो जाणार आहे आणि याच्याच बेसवर आम्ही प्रत्येक होल्डचा सेपरेट असा प्लान बनवतो आणि याच प्लाननुसार बाहेरून येणाऱ्या वर्कर्सकडून म्हणजेच स्टीवर्डकडून कार्गो लोड करून घेतो. आता ही प्रत्येक वॉच किपरची ड्युटी असते की आपल्या ड्युटीमध्ये प्रॉपर असा कार्गो लोड झाला पाहिजे. या एका लिफ्टचं वजन आहे 40 टन म्हणजे 40,000 किलो. तर विचार करा पूर्ण होल्डमध्ये किती किलोचा कार्गो असेल आणि पूर्ण शिपमध्ये. हा बघा किती सुंदर असा सनसेट झाला आहे. या कार्गोचं नाव आहे BKP म्हणजेच रॉ पेपर. हा कार्गो आम्ही Brazil मधून चायनाला घेऊन जाणार आहोत. आता हे शेवटचं कॅल्क्युलेशन करून करतो ड्युटी ऑफ. आता भेटू.